देशभरामध्ये उद्या दोनशे चौवेचाळीस जिल्ह्यात Mock Drill घेतलं जाणार आहे. तर Maharashtra त सौ सोळा ठिकाणी हे Mock Drill घेण्यात येणार आहे आणि याचाच भाग म्हणून पुणे विधान भवन परिसरात उद्या युद्ध सरावाचं Mock Drill पार पडणार आहे. त्यासाठी पुण्याचे जिल्हाधिकारी यांनी स्वतः या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि त्याचाच थेट विधान भवनाच्या परिसरातनं आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी आढावा घेतलाय, पाहूयात.
उद्या ज्या ठिकाणी Mock Drill होणार आहे त्याच विधान भवन परिसरात आपण आहोत. स्वतः कलेक्टर साहेब पाहणी करतायत. सर, काय काय असेल उद्याची तयारी?
अ, तीन ठिकाणी अ, उद्या Mock Drill असणार आहे. ते एक अ, पुणे काउन्सिल हॉलमध्ये, दुसरा तलेगाव नगर परिषद आहे आणि तिसरा मुळशी पंचायत समिती. याच्यामध्ये civil defence department, N D R F, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, महापालिका, फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, आरोग्य विभाग या सर्वांचा समावेश असणार आहे. अ, उद्देश एवढा, दोन उद्देश आहे आपले की लोकांमध्ये जनजागृती करू की उद्या जर आपला दुश्मन देशासोबत युद्ध झाला तर काय पाव उचलणे आवश्यक आहे आणि दुसरा उद्देश एवढा आहे की लोकांमध्ये आपण जनजागृती करू, अ, म्हणजे जनजागृती करू आणि दुसरं सायरन आणि नाही, ते एक विषय दुसरा होता की अ, सायरन वाजल्यानंतर याच्यामध्ये अ, सायरन वाजण्याचा अर्थ असा आहे की बॉम्ब येणार आहे.
सायरन वाजल्यावर काय करावं लोकांनी?
तर बॉम्ब आला की काही लोक सायरन वाजवून ते सेफ्टी ठिकाणी जातील, जे आपण निश्चित करू, आणि जे लोक सायरन वाजवून अ, त्याच्यापर्यंत त्याचे आवाज पोहोचले नाही आणि ते त्या बिल्डिंगमध्ये अडकले, काही काही ठिकाणी अडकले, तर त्यांना कशा पद्धतीने फास्ट बाहेर काढायचे, तर ते रेस्क्यू ऑपरेशन सारखं आहे आणि ते रेस्क्यू ऑपरेशनचा वेळ जे आहे ते कमी कमी करण्यासाठी आपण करतो.
बाहेर काढायचं, रेस्क्यू ऑपरेशन पण सगळं. बरं, नाईट ब्लॅकआउट असणार आहे आपल्याकडे पुण्यात?
नाईट ब्लॅकआउट पुण्यामध्ये नसणार.
हे होते पुण्याचे कलेक्टर साहेब डुडी साहेब. यांनी सांगितलं की उद्या Mock Drill कशा पद्धतीने ह्या सगळ्या परिसरात, आता आपण जिथं आहोत हाच तो विधान भवन एरिया आहे आणि याच्या बाजूने आणखीन बाजूला जे आहे तिकडं सदर्न कमांड आहे, म्हणजे मिलिटरीचं मेन डिफेन्सचं जे सदर्न कमांड ऑफिस आहे, मुख्यालय मिलिटरीचं दक्षिण विभागाचं, ते इथं बाजूला आहे. त्यामुळे ह्या ठिकाणाचं स्थान महात्म्य ज्याला आपण म्हणतो ते खूप महत्त्वाचं आहे. बाजूला इकडं नवीन प्रशासकीय इमारत आहे, तिकडे पोलीस स्टेशन आहे, तिकडे त्याच्या बाजूला आणखीन पुढे चौकात, म्हणजे एकूण ज्या प्रशासकीय इमारती आहेत ह्या पुण्याच्या परिसरातल्या, ह्या सगळ्यात मे-, विधान भवन ह्या सगळ्या परिसरात निवारण्याचं ठिकाणच आहे. इथं विभागीय आपत्ती निवारण कक्षही स्थापन केलेलं आहे. म्हणून इथं उद्या चार वाजता ठीक हे सगळं Mock Drill होईल. इथं साधारण शे दीडशे मुलं ह्या मॉकड्रिलमध्ये विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी सहभागी होतील. त्याशिवाय इतर पंधरा डिपार्टमेंट ह्या विभागात काम करणारे सगळे कर्मचारी, अधिकारी सगळे त्यात सहभागी होतील. आणि एक सम-, युद्ध परिस्थिती, युद्धजन्य परिस्थिती असेल, समजा बॉम्ब पडला तर कसं रिॲक्ट व्हायचं, ह्या सगळ्या परिस्थितीला लक्षात घेऊन लोकांचे एक सराव म्हणून हे सगळं Mock Drill घेण्यात येतंय. पुण्यात तीन ठिकाणी, एक इथे विधान भवन, नंतर तिकडे मुळशी पंचायत समिती आणि तळेगाव, अशा तीन ठिकाणी तसे एकूण पंच्याहत्तर स्पॉट आयडेंटिफाय केले जिथनं सायरन वाजणार आहे. पण उद्या प्राथमिक स्तरावर या तीन ठिकाणी Mock Drill होते आणि त्याच्याच तयारीचा आढावा घेण्यासाठी स्वतः कलेक्टर या परिसरात आलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.